दत्त कारखान्याच्या बगॅसचा वाहनधारकांना नाहक त्रास. उसाचा गळीत हंगाम सुरू झाला की शिरोळ आगर रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना डोळ्यावर पट्टीच बांधावी लागते. या मार्गावर असणाऱ्या दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचा बगॅस रोडच्या कडेला असतो. या ठिकाणी या कारखान्याच्या संरक्षक भिंती कमी उंचीच्या असल्यामुळे हा बगॅस हवेत उडत असतो. त्यामुळे येथून जाताना डोळ्यावरती हात पकडावा लागतो.
येथून रस्त्यावरून जाताना वाहनधारकांच्या डोळ्यात बगॅसचे कण जात असल्याने त्यांना जाग्यावरती थांबावं लागत आहे. त्यामुळे कारखाना प्रशासनाने या ठिकाणी कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची गरज आहे. प्रत्येक हंगामात या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना या बगॅसचा त्रास सोसावा लागतोय. याची दखल कारखाना प्रशासनाने घेऊन वाहनधारकांना होणारा त्रास थांबवावा अशी मागणी होतीये. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, आगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.